जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही पेसा 17 संवर्ग संदर्भात नाशिक या ठिकाणी बघा बेमुदत सध्या उपोषण सुरू आहे. तर त्या उपोषणाचा आजचा जो दिवस आहे तर तो 11वा दिवस आहे आणि ह्या बेमुदत उपोषणामध्ये बघा आपलं जे काही प्रार्थनीय त्या ठिकाणी जे काही सहभाग असेल तर ते मध्ये सध्या सहभाग नोंदवा, कारण जे महत्त्वाचं 12 तारखेला एक महत्त्वाचं सध्या बघा त्या ठिकाणी बैठक आहे. तर त्या बैठकीमध्ये तुमचं जे काही उपस्थिती असेल तर ती उपस्थिती बघा महत्त्वाची असणार आहे. तर सध्या जेवढ्या जास्त प्रमाणावर सध्या नाशिक या ठिकाणी तुम्हाला बघा उपस्थिती दर्शवायची आहे. तर जे आदिवासी 13 जिल्ह्यातील अजूनही उमेदवार सध्या बघा उपोषणस्थळी जर आले नसेल तर त्यांनी बघा आपलं जे काही वेळात वेळ काढून सध्या एक दिवस तरी त्या ठिकाणी द्या, जेणेकरून जो काही मॉब असेल पेसा 17 संवर्ग संदर्भात भरतीचा तर तो त्या ठिकाणी बघा दिसेल आणि जेणेकरून आपल्या ज्या काही पेसा 17 संवर्ग भरती संदर्भात जो काही मार्ग असेल तर तो त्या ठिकाणी बघा लवकरात लवकर निघायला पाहिजे. तर सध्या तरी 11वा दिवस आहे, तर 11व्या दिवसाला सध्या उपोषण त्या ठिकाणी बघा बेमुदत उपोषण आहे तर ते सध्या सुरूच आहे. तसंच बघा एका ठिकाणी महत्त्वाचं जे काही आपलं 12,500 जी काही भरती प्रक्रिया संदर्भात आदिवासी जे काही उमेदवार आहे तर आदिवासी संदर्भात ज्या प्रावीण्यप्राप्त बेरोजगार आदिवासी बंधूंच्या नोकरीकरिता बघा आमदार संदीप दुर्वे सरांनी एक महत्त्वाचं निवेदन या ठिकाणी जे काही अपर सचिव आहे तर त्यांना सध्या बघा देण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये 12,500 जी पदं आहे तर ती आपल्यासाठी जे काही आदिवासी बेरोजगार सुशिक्षित बेरोजगार उमेदवार आहे तर त्यांच्यासाठी बघा महत्त्वाचे असणार आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी जे सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त सचिव आहे श्री नितीनजी गद्रे सर, तर यांच्यासोबत बघा 12,500 पद जी काही पदभरती आहे आदिवासी नोकर भरती तर त्या संदर्भात आणि जी पेसा अंतर्गत जी नोकर भरती आहे तर त्याविषयी या ठिकाणी चर्चा करण्यात आली. अशा संदर्भात माननीय संदीप दुर्वे सर आहे. तर हे जे आमदार आहे बघा आर्णी केळापूर विधानसभा क्षेत्र तथा महाराष्ट्र राज्य बघा वन्यजीव मंडळ सदस्य देखील आहे. तर ह्यांनी एक महत्त्वाचं जे काही निवेदन होतं तर ते निवेदनपत्र त्या ठिकाणी देण्यात आलं आणि त्या संदर्भात चर्चा देखील झालेली आहे. तर ह्याच्यावरती बघा जे काही सामान्य प्रशासन विभाग आहे, सामान्य प्रशासन विभागांनी सध्या एक पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर त्या पत्रामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलं आहे तर ते देखील तुम्हाला दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर हे जे पत्र आहे तर ते पत्र म्हणजे सामान्य प्रशासन विभागाने सध्या बघा इश्यू केलं आहे आणि हे पत्र 25 जुलै 2024चं आहे. तर हे जे पत्र आहे ते कोणाला या ठिकाणी बघा देण्यात आलं आहे तर जे उपसचिव आहे कार्यासीन आरक्षण 2 16 ब सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई 32, तर यांना हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. आणि हे पत्र जे आहे तर ते पत्रामध्ये जो महत्त्वाचा विषय आहे तर तो विषय इथं बघा जो आहे तो आदिवासी समाजाच्या 12,000 500 पदाची बघा भरती करण्याबाबत असा विषय देण्यात आला आहे. म्हणजे ही जी 12,500 पदाची पदभरती आहे तर ती करण्यात यावी अशा संदर्भात या ठिकाणी विषय घेतलेला आहे. म्हणजे ही जी 12,500 जर पदं आली तर ह्याच्यामध्ये आदिवासी सुशिक्षित बेरोजगार जे असंख्य उमेदवार आहे जे भरतीसाठी वाट बघताय तर त्यांचं बघा या ठिकाणी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर संधी या ठिकाणी उपलब्धही होऊ शकते. तर त्या संदर्भात माननीय जे काही संदर्भ देण्यात आले की माननीय डॉक्टर श्री संदीप धुर्वे साहेब आहे, विधानसभा सदस्य, यांचे जे पत्र होतं तर त्या पत्राला अनुषंगाने या ठिकाणी बघा 28 जून 2024ला सध्या पत्र देण्यात आलं होतं आणि त्याचा संदर्भ इथं देण्यात आला आहे. तर ह्या पत्रामध्ये नेमकं काय सांगितलं आहे तर ते देखील बघूया. तर ह्या ठिकाणी बघा, उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन पत्रान्वये डॉक्टर संदीप धुर्वे सर माननीय विधानसभा सदस्य यांनी आदिवासी समाजाच्या 12,500 पदाची पदभरती करण्याबाबत विशेष मोहीम राबवण्यासंदर्भात विनंती केली आहे आणि संदर्भाधीन पत्रातील विषयाच्या अनुषंगाने उचित कार्यवाही करण्यात यावी ही विनंती असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे उचित कार्यवाही करण्यात यावी संबंधित 12,500 जी पदं आहे तर त्या संदर्भात. तर हे जे काही सध्या बघा सचिवांना या ठिकाणी दिले आहे तर ते अव्वर सचिवांनी सध्या महत्त्वाचं या ठिकाणी हे पत्र काढलं आहे आणि संबंधित जी 12,500 पदाची पदभरती आहे तर ती करण्यासंदर्भात उचित कार्यवाही संदर्भात या ठिकाणी पत्र दिलं आहे. तर ते आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे, IMP असणार आहे, कारण एवढी पदं जर सध्या बघा या ठिकाणी आली तर बरेचसे उमेदवारांना ह्या ठिकाणी बघा दिलासा मिळू शकतो. तर एका साईडला जी आपली PESA भरती आहे 17 संवर्गमध्ये तर त्या 17 संवर्ग संदर्भात देखील बघा लवकरात लवकर या ठिकाणी न्याय निवाडा लागो, जेणेकरून जे सध्या 11वा दिवस आज असल्यामुळे उपोषण जे आहे तर ते 1 ऑगस्टपासून सध्या नाशिक या ठिकाणी सुरू असल्यामुळे तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त उमेदवार देखील हजर व्हा, जेणेकरून पेसा 17 संवर्ग भरती संदर्भात देखील बघा लवकरच जो काही न्यायनिवाडा असेल तर तो त्या ठिकाणी लागू शकतो. तर सध्या तरी हे 12,500 जी पदभरती आहे तर त्या संदर्भात हे एक महत्त्वाचं पत्र सध्या सामान्य प्रशासन विभागाने काढलेलं आहे. आता ह्याच्यावरती जी काही पुढील कार्यवाही असेल तर ती नेमकी काय होते तर ते त्या ठिकाणी बघा बघणे गरजेचं आहे. जशी या ठिकाणी पुढील कार्यवाही संदर्भात जर पत्र त्या ठिकाणी इश्यू झालं तर तुम्हाला बघा लवकरच ह्याविषयी जी काही गुड न्यूज असेल तर ती गुड न्यूज सध्या कळवण्यात येईल. तर सध्या तरी हे एक महत्त्वाची अपडेट होती. तसंच बघा हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या मिळून जाईल. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर सध्या अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही वेळोवेळी देत जाऊ. आपली जी काही the guruji and team आहे संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या काम करते, तर त्या संदर्भात बघा एक व्हिडिओला लाईक होऊन जाऊ द्या, जेणेकरून जी टीम काम करते त्याला देखील प्रोत्साहन मिळेल. तर सदैव आपण तुमच्यासाठी पाठीशी असणार आहे. ज्या ज्या अडचणी असेल तर त्या सोडवण्यासंदर्भात तशा जशा महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचवत राहू. तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना देखील शेअर करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.